अकोला वाशिम बायपास स्थित खेंडकर ज्ञानगंगेमध्ये इको फ्रेंडली रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून उपयोगी अशी राखी बनवून त्या सर्व राख्यांचे प्रदर्शन खेंडकर ज्ञानगंगेमध्ये करण्यात आले. तसेच याप्रसंगी विशेष म्हणजे वर्ग 9वीच्या विद्यार्थ्यांनी नैसर्गिक राखी बनवून ती राखी वृक्षांना बांधून आपल्या भावाप्रमाणे वृक्षांचे जतन संवर्धन करणार असल्याचा संकल्प विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक अकोला महानगरपालिका शहर भाग केंद्र प्रमुख गोपाल सुडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक निलेश खेंडकर तर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अलकेश खेंडकर यांची उपस्थिती होती. वर्ग 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी घरातील टाकाऊ वस्तूपासून राख्या बनवून त्यांचे प्रदर्शन शाळेच्या प्रांगणामध्ये भरवण्यात आले. तसेच शाळेच्या कार्यालयासमोर वृक्षांना मान्यवरांच्या हस्ते राखी बांधण्यात आली. झाडात पर्यावरण पूरकराखी बांधून संरक्षणाचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी स्पर्धेसाठी बनवलेल्या राख्या ह्या बांबूच्या, भाताचा भुसा, नारळाचे साल, कागद, झाडांची पान, दोरी आणि पुठ्ठा आदी वस्तूंचा वापर करून तयार केली होती. दरम्यान प्रमुख पाहुणे केंद्रप्रमुख गोपाल सुडे यांनी आपल्या मार्गदर्शनातून दरवर्षी रक्षाबंधन इको फ्रेंडली साजरा करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. प्रत्येकाने एक रोप लावा आणि ते वाढेपर्यंत त्याची काळजी घ्या असा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.